जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉन वर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच, लगेच। आपली बाजार समिती या युट्यूब चॅनल वर एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील एकोणीस मार्च दोन हजार एकोणीसच्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात एकूण आवक झालेले बेंगलोरला सत्तेचाळीस हजार एकशे अडुसष्ट पिशवी म्हणजे दोनशे पस्तीस ट्रक महाराष्ट्रातील कांद्याची पंच्याऐंशी ट्रक आवक झाली त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला एक हजार ते एक हजार पन्नास त्या खालोखाल नऊशे ते खालो नऊशे पन्नास मोक्कल साईज आठशे पन्नास ते नऊशे मिडियम साईज सातशे ते आठशे गोल्टा पाचशे पन्नास ते सहाशे पन्नास गोल्टी चारशे ते पाचशे जोड चोपडा तीनशे ते सहाशे सरासरी बाजारभाव दोनशे ते आठशे या प्रमाणे मिळाले कर्नाटकमधील कांद्याची आवक एकशे पन्नास ट्रकची झाली त्याला बाजारभाव सरासरी तीनशे ते आठशे या प्रमाणे मिळाले धन्यवाद मित्रांनो दररोज बाजारभाव शे व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूब जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून मी टाकलेले अपडेट लगेच लगेच मिळवा व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका भेटू या पुढील व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार